Hello, good morning. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. हो, आपल्याकडे काय माहिती आहे का, आपले मुलांकडे खूप खूप टॅलेंट आहे. इंडियात मी बघते, आपल्या आजूबाजूला मुलांमध्ये खूप टॅलेंट आहे. तर टॅलेंट असलं तर कुठे आपण कमी पडतो? आपण डिसिप्लिनमध्ये कुठेतरी कमी पडतो, त्यामुळे आपल्याला हवं तर यश मिळत नाही आहे. आपण आपलं आयुष्य जगताना नियमितपणे काही चांगल्या हॅबिट्स, सवयी निर्माण करायला पाहिजे, त्या आपण करत नाही किंवा कमी पडतो किंवा काही लोकांना नको त्या सवयी लागतात, त्यामुळे त्यांचं आयुष्य हवं तसं पुढे जात नाही. आफ्टर ऑल माणूस कसं बनतो हो? सवयीमुळे बनतो. तुम्ही चांगल्या सवयी चालू करा, चांगले होता. तुम्ही वाईट सवयी अंगीकारल्यात की तुम्ही वाईट बनता. माणूस कोणी वाईट किंवा चांगला नसतो, हे फक्त सवयींचा परिणाम आहे. आपल्या सवयी चांगल्या असल्या की आपलं सर्व काही चांगलं होते. त्यामुळे आपण विथ पर्पस, अगदी ठरवून चांगल्या सवयी अंगीकारायला पाहिजे. तर ह्या काय चांगल्या सवयी? पहिलं म्हणजे start our day with the gratitude. Thank you म्हणा देवाला, आईवडिलांना, तुमचे गुरु, कोणालाही. देवानं आपल्याला व्यवस्थित हात, पाय, कान, डोळे सर्व काही दिलेलं आहे. त्यामुळे पहिली गोष्ट म्हणजे आपण कृतज्ञता व्यक्त करायला पाहिजे. Thank you म्हणा. तुमचे आईवडील सर्व काही तुम्हाला आणून देतात, तुमचं करतात. किंवा आत्ता आमचे आईवडील नसले तरी तेही आमचं सगळं काही केलं म्हणून आज आम्ही इथे आहोत. त्यामुळे ग्रॅटिट्यूड व्यक्त करा. आणि नेक्स्ट पॉईंट आपल्याला माहीत आहे, एक्सरसाइज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. रोज आपण एक्सरसाइज करायला पाहिजे. Depends on you. तुम्ही कोणी जिमला जात असाल, कोणी रनिंग करत असाल, कोणी स्विमिंग करत असाल, कोणी सायकलिंग करत असाल, फिजिकल एक्सरसाइज, कोणी वॉकिंग करत असेल. त्यामुळे एक्सरसाइज is a must. कधी एक्सरसाइजमध्ये खंड पाडू नका. कन्सिस्टन्सी ठेवा, म्हणजे रोजचं रोज. नाही ते आज मी वॉकिंगला गेले आणि 10 दिवस काही नाही, नाही असं करू नका. हां, एका दिवस तुम्हाला वेळ नसला ते कमी वॉकिंग करा, पण शक्यतो टाळू नका. आणि तिसरी गोष्ट, आपण आयुष्यभर विद्यार्थी असतो. नवीन नवीन शिकत जाऊया, नवीन नवीन आत्मसात करूया. म्हणजे आपण यंग तर राहतोच आणि आयुष्यात पण आपण खूप असं एन्थुसियास्टिक राहतो. नवीन काहीतरी मला शिकायचं आहे, नवीन काहीतरी करायचं आहे असं. आणि आयुष्यात कायम काहीतरी ध्येय ठेवा. Whatever your goal, have that goal. तर टाईम बाउंड असू देत, अमुक एवढे काळात मी हे पूर्ण करणार, अमुक करणार, हे सगळं ठेवा. त्यामुळे goal is very very important. अहो, आपण कुठे सपोज दिल्लीला जाणार, ते आपण तिकीट कुठलं काढणार? दिल्लीचं काढणार ना. त्यामुळे आयुष्यात आपल्याला कुठे जायचं आहे हे नक्की ठरायला पाहिजे. किंवा तुम्ही काउंटरला जाता आणि तिकीट द्यावं म्हणालात की तो काय म्हणणार? अहो, तिकीट कुठे जाणार तुम्ही, कुठलं तिकीट पाहिजे म्हणणार. त्यामुळे आपल्याला पण आयुष्यात गोल असायला पाहिजे. आणि healthy diet is very very important. मी परत परत सांगते, हेल्दी डाएट म्हणजे घरात बनवलेलं, जंक फूड नाही. आणि घरात बनवलेलं शक्यतो गरम, आणि ते काय जास्त पाहिजे, फ्रूट्स, व्हेजिटेबल्स. आणि हे फ्रूट्स आणि व्हेजिटेबल्स पण एवढं आपण लक्षात ठेवायचं, लोकल आपण बाई करायचं. म्हणजे तर शेतातनं तुमचे घरी किचनमध्ये यायला त्याला कमीत कमी वेळ लागायला पाहिजे. ट्रान्सपोर्टेशनमध्ये जास्त वेळ जाता कामा नये. असली फळं आणि व्हेजिटेबल्स आपण वापरायचे. नारळ पाणी प्या. त्यामुळे काय काय टाळायचं? जंक फूड टाळायचं आणि इवन सॉफ्ट ड्रिंक्स अमुक तमुक हल्ली तुम्ही पिता तसलं सगळं कमी करायचं. साखर कमी करायची, सॉल्ट कमी करायचं, मैदा कमी करायचं, कुठलाही फ्रेश फूड घ्यायचं. हे बघा, food itself is a medicine. आपण व्यवस्थितपणे आहार आणि योग्य तो आहार घेतला का नाही, आपण कधीच आजारी पडत नाही. आणि हे तीन वाईट थिंग्स आपण आयुष्यात खूप कमीत कमी वापरायला पाहिजे, that is salt, sugar and maida. आणि आपण आपले लव्ड वन्स, that is ज्यांच्याशी आपण आपला जवळीक आहे, आपले मित्रमैत्रिणी असतील, नातेवाईक असतील, फॅमिली मेंबर्स असतील, त्यांच्याशी कायम कनेक्टेड राहावं आणि स्वतःची काळजी कायम घ्या, त्याला प्रायोरिटी द्या. नाही तर आपण काय करतो, आपण सगळ्यांची काळजी घेतो पण स्वतःची काळजी घेत नाही आहे. काम करत असाल तरी कंटिन्युअस कामातनं सुद्धा मध्ये रेस्ट घ्या, सुट्टी घ्या एखाद दिवस. तुमचा स्वतःचा उद्योग असला तरी आठवड्यात एक दिवस सुट्टी ही मस्ट आहे. आणि disconnect from technology, at least झोपायचे जायचे 2 तास आधी तरी आपला मोबाईल, लॅपटॉप आणि काय काय तुम्ही वापरता ते सगळ्यातनं लांब राहावा. वेळेचं नियोजन करायला शिका. मला नाही वाटत टाईम मॅनेजमेंट किती शाळा कॉलेजेसमध्ये शिकवतात तर, पण वेळेचं व्यवस्थितपणे नियोजन करा. आणि very important thing is say no to alcohol, cigarettes, drugs. हे सगळेला नाही म्हणायला शिका. कधीच ह्याचा वापर करू नका. ह्याचे वापरानं काय होते, आपलं हेल्थ तरी खराब होतेच, पैसा पण जातो. तो पैसा तुम्ही तुमचे कुटुंबासाठी, मुलांचे शिक्षणासाठी वापरला असता, पण तो पैसासुद्धा तुमचे ड्रिंक्स असेल, ड्रग्स असतील किंवा सिगरेट असेल, तंबाखू असेल, गुटखा असेल, काही हे सगळ्याला नो म्हणायला शिका.
त्यामुळे आणि हे बघा, हे फोर्सिबली आपल्याला आयुष्यात कोणी चांगल्या सवयी लावणार नाहीत. चांगल्या सवयी ह्या आपल्या आपण लावून घ्याव्या लागतात. लोक सांगतील, आता व्हिडिओत पण मी सांगते, पण तर एक्झिक्युशन करायचं कोणाच्या हातात आहे? एक्झिक्युशन तुमचं तुम्ही करायला पाहिजे. नाही तर कित्येक वेळा काय करतो आपण, आपण ऐकतो, म्हणतो, माहीत असते, पण करत नाहीत. अहो, कित्येक डॉक्टर्स स्मोकिंग करतात. ते डॉक्टरला माहीत नाही का smoking is injurious to health? डॉक्टरला माहीत आहे, तो तरी स्वतः डॉक्टर आहे, तरी तो स्मोक करतो. म्हणजे काय, तो एक्झिक्युशन करण्यात कमी पडतो. इथे आपण स्वतः स्ट्रॉंग व्हायचं आणि स्वतःचं आयुष्य आपल्याला कसं जगायचं आहे त्याचेप्रमाणे स्वतःच्या सवयी लावून घ्यायच्या. No doubt in the beginning पहिल्यांदा जरा जड जाईल. आता लवकर उठायची सवय नसलेल्या मुलाला लवकर उठायला सांगितलं की अवघड जाणार, पण काय करायचं, थोडं थोडं आधी उठत जायचं. त्यामुळे प्रयत्नपूर्वक आपण ह्या सगळ्या चांगल्या सवयी अंगीकारू शकतो आणि एक उत्तम नागरिक, उत्तम व्यक्ती, उत्तम मुलगा, उत्तम नवरा, उत्तम माणूस बनू शकतो. अच्छा, have a good day.